महत्त्वाची बातमी आज आहे, आपण बघू शकता या ठिकाणी बघा. 45 जागांची भरती SC, ST, OBCंना डावलले. तर ही महत्त्वाची बातमी आज आपल्या वर्तमानपत्रांमध्ये आहे. जवळपास केंद्र सरकारने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या विविध मंत्रालयामध्ये भरण्याच्या 45 जागांसाठी एकूण 45 जागा आहेत, जाहिरात प्रसिद्ध केली आहे. मात्र त्यात कुठल्याही आरक्षणाविना ती भरती करण्यात येत आहे. यामध्ये SC, ST आणि OBC यांना या 45 जागांमध्ये आरक्षण नाही आहे आणि केंद्र सरकारमध्ये सहसचिव, संचालक, उपसचिव या पदांवर लवकरच परीक्षा न घेता, विशेष म्हणजे याची परीक्षा पण होणार नाही, परीक्षा न घेता विविध क्षेत्रातील तज्ज्ञांची भरती केली जाईल. आणि ही जी आहे तर याच्यामध्ये भारतीय प्रशासन सेवा IAS, भारतीय पोलीस सेवा IPS, भारतीय वन सेवा IFOS या सेवांमधून तसेच गट वर्गाच्या सेवांमधून भरली जातात. ही नियुक्ती UPSCद्वारे आयोजित केल्या जाणाऱ्या नियमित परीक्षा न देता केली जाणार असून कंत्राटी असेल. आतापर्यंत केंद्र सरकारने परीक्षेविना केलेली ही सर्वात मोठी भरती असणार आहे. माझ्या बांधवांनो, या पद्धतीने परीक्षा न घेता आज एवढ्या मोठ्या पद्धतीने ह्या पदं या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर त्यामुळे या संदर्भात या घटनेचा जर सर्वप्रथम निषेध केला जाणार आहे की परीक्षा न घेता ह्या पदं भरत असतील तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सरकारवर टीका पण केलेली आहे. केंद्र सरकारमध्ये विविध पदावर UPSCची परीक्षा न घेता थेट 45 तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात येणार आहे. सरकारचे पाऊल राष्ट्रविरोधी चाल असून यामुळे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांचे आरक्षण खुलेआमपणे हिसकावले जात असल्याची टीका विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. त्यामुळे घटनाविरोधी हे सरकार कशा पद्धतीने आज आपले मुलं दिल्ली, पुणे या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी अभ्यास करतात किंवा आपण IAS, IPS झालो पाहिजे आणि एकीकडे हे केंद्र सरकार परीक्षा न घेता फक्त त्यांच्या शिफारसीने हे 45 पदं भरत असतील तर हे घटनाविरोधी हे सरकार आहे आणि निश्चितच आपण या बाबतीमध्ये निषेध केला पाहिजे, एवढं मला सांगायचं.